आज बारा तारीख.
बारा बारा फरवरी दोन हजार पंचवीस.
हो.
आता महत्वाचं कसं आहे, जसं तुम्ही म्हटले नाही कापसाची हाईट लई वाढली, तर महत्वाचं आता तुम्ही हाईट जे वाढली, आता हे जे पहा, हे एक फळफांदी आहे.
हो. हो.
हे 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 एक फळफांदी आहे.
हो हो फळपाणी.
याला एक झाड म्हणतो आपण. तुम्ही तुम्ही पकडा ते ते झाड आहे.
हो. हो हो हे झाड आहे.
हा झाड आहे. त्याला बुडापासून शेंड्यापर्यंत मोजतो म्हटलं तर कमीत कमी फळफांद्या तुम्ही मोजल्या काही झाल्या?
हो. हो, मोजले.
किती आहेत?
कमीत कमी पंचेचाळीस ते एका झाडाला पंचेचाळीस शेहेचाळीस होते.
हा, पंचेचाळीस. आणि पंचेचाळीस म्हणलं आणि पाच जरी बोंड म्हणलं समजा, चाळीस फळफांद्या म्हणलं, हा, तर किती बोंड?
हो. चाळीस फळपांद्या म्हटलं तरी दोनशे बोंड झाले.
दोनशे बोंड कमीत कमी व्हायला.
पाच न जरी हे केलं तर.
शेतकऱ्यांना दोनशे बोंड म्हणलं की खरं वाटत नाही ना.
हो, खरं नाही वाटत.
दोनशे बोंड म्हणजे कमी आहे. आम्ही तर चारशे पाच साडेचारशे पाचशे पर्यंत बोंड लावली. पण अं, जिथं आपण कापूस लावायचे की नाही, सत्तर ऐंशी फूट काळी आहे, तिथं बोंड फुटत नाही, म्हणजे बोंडसडचा प्रादुर्भाव जास्त येते.
हो हो. हो हो. हो हो म्हणजे बोंड सडचं आहे ते. हो, बरोबर.
आता महत्वाचे जे त्यामध्ये कसं आहे पहा, आपण शेतकऱ्यांना सांगतो की बुवा नियोजन करताना बुवा बरेच शेतकरी म्हणते तर बुवा तुमचं आणि आमचं सारखंच आहे, किंवा मग आम्ही एवढा खर्च करतो, जास्त खर्च करतो.
हा. हो.
बऱ्याच शेतकऱ्याची मानसिकता असते की आम्ही पंधरा आणि वीस बॅग खत टाकलं बुवा, आमचा कापूस डेव्हलप झाला नाही.
हम्म, हम्म.
तर महत्वाचं आहे की आपण आपल्या शेतामध्ये करताना जे काही शेती शास्त्रज्ञ आजपर्यंत आपल्याला सांगतात की नाही, ते सगळं उलट आहे.
हो हो. हो, हे उलट आहे ना, बरोबर आहे ना.
आणि उलट केलं तर आपल्या शेती परवडेल. जसं की लावताना काय करतो आपण, लावण्याची दिशा पूर्व पश्चिम लावता तुम्ही.
हो. हो हो. पूर्व पश्चिमला हो.
हा प्लॉट उत्तर दक्षिण आहे. पूर्व पश्चिम मध्ये सूर्यप्रकाश भेटत नाही.
उत्तर दक्षिण आहे.
याचं कारण कसं, सूर्य जेव्हा पहा पूर्वेकडून सूर्य निघतो तेव्हा आपण असं जर उभं राहिलं तर आपली सावली कोणीकडे जाते?
हम्म. हो. हो.
पश्चिमेकडे जाते. आणि चार पाच वाजतापासून सूर्य मावळताना पहा आपली सावली कोणीकडे पडते?
पश्चिमेकडे झालं. हो.
पश्चिमेकडे पडते, आपलं सू- पूर्वेकडे पडते.
पश्चिम. हो.
म्हणजेच फक्त दोन ते तीन तास त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश भेटते. तर लावताना लावगडीची दिशा आपल्याला उत्तर दक्षिण ठेवायची.
हो.
या इकडे. बंद करा.
बंद.